नमस्कार मित्रांनो, मी संजय, तुमचा ऑनलाईन प्रशिक्षक. आपले सरकार सेवा केंद्राच्या ई लर्निंग सुविधेमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन व C S C two point zero यांच्या संयुक्त विद्यमाने संचलित आपले सरकार सेवा केंद्रात ग्रामपंचायतचा डाटा संगणकीकृत करण्यासाठी आवश्यक EGRAM Soft प्रणालीच्या इन्स्टॉलेशनची माहिती मी आपणास या व्हिडिओद्वारे देत आहे. कृपया आपण हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. आता आपण EGRAM Soft इन्स्टॉलेशन प्रक्रिया पाहू. एक, प्रथम EGRAM soft underscore panchayat Mitra dot E X E फाईलवरती double click करून ती फाईल उघडावी व इन्स्टॉलेशन स्टार्ट करावे. दोन, EGRAM Soft ही आज्ञावली इन्स्टॉल करतेवेळी इन्स्टॉलर सर्वप्रथम त्याला गरजेच्या असलेल्या सपोर्टिंग ॲप्लिकेशन किंवा सपोर्टिंग SOFTWARE आपल्या संगणकामध्ये उपलब्ध आहेत किंवा नाही याची खात्री करेल. जर सपोर्टिंग ॲप्लिकेशन किंवा SOFTWARE उपलब्ध नसल्यास इन्स्टॉलर ती सपोर्टिंग ॲप्लिकेशन किंवा SOFTWARE इन्स्टॉल करू काय हे विचारेल व सपोर्टिंग ॲप्लिकेशन SOFTWARE ची यादी दाखवेल. आवश्यक असलेली सर्व सपोर्टिंग ॲप्लिकेशन्स सिलेक्ट करून ती इन्स्टॉल करण्यासाठी नेक्स्ट बटनवर क्लिक करावे. त्यामध्ये नंबर एक क्रिस्टल रिपोर्ट्स, नंबर दोन S Q L local D B, number तीन dot net framework four point zero यासारख्या सपोर्टिंग ॲप्लिकेशन आणि सॉफ्टवेअरच्या युटिलिटीज इन्स्टॉल होतील. नंबर तीन, EGRAM सॉफ्टसाठी आवश्यक सपोर्टिंग युटिलिटीज इन्स्टॉल झाल्यानंतर EGRAM Soft इन्स्टॉलेशनची welcome window दिसेल. त्यावरील नेक्स्ट या बटनवर क्लिक करावे. त्यानंतर रेडी टू इन्स्टॉल he window दिसेल. त्यावरील इन्स्टॉल या बटनवर क्लिक करावे. नंबर चार, त्यानंतर दिसणाऱ्या S Q L local D B install होण्यास सुरुवात होईल. या विंडोमध्ये नेक्स्ट या बटनवर क्लिक करावे व पुढे येणाऱ्या लायसन्स अग्रीमेंट या विंडोमधील I accept the terms in the license agreement हा पर्याय निवडून नेक्स्ट या बटनवर क्लिक करावे व त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करावे. नंबर आठ, आता आपणास पुढील विंडोमध्ये तीन पर्याय दिसतील. इन्स्टॉलेशनचे पर्याय. पर्याय एक टिपिकल, पर्याय दोन कस्टम, पर्याय तीन कंप्लीट. त्यामधील टिपिकल हा पर्याय निवडल्यास या प्रणालीसाठी आवश्यक असणाऱ्या सॉफ्टवेअरची यादी दिसेल. या यादीमधील सर्व SOFTWARE सिलेक्ट केलेली आहेत याची खात्री करा व नेक्स्ट बटनवर क्लिक करा.
EGRAM Soft प्रणालीसाठी आवश्यक असलेली सर्व SOFTWARE चे इन्स्टॉलेशन सुरू होईल. कृपया इन्स्टॉलेशन पूर्ण होईपर्यंत अर्थात वीस मिनिटे प्रतीक्षा करा. सोबतच इन्स्टॉलेशन चालू असताना आवश्यक त्या ठिकाणी नेक्स्ट बटनवर क्लिक करा व त्यानंतर फिनिश बटनवर क्लिक करा. EGRAM Soft प्रणालीचे इन्स्टॉलेशन पूर्ण होऊन डेस्कटॉप आयकॉन तयार होईल. त्यानंतर आपला संगणक रिस्टार्ट करावा. नंबर नऊ, EGRAM सॉफ्टची इन्स्टॉलेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर डेटाबेस ॲक्सेस युजर परमिशन देणे आवश्यक आहे. युजर परमिशन देण्यासाठी पुढील प्रमाणे ॲक्टिव्हिटी करावी. जर आपला संगणक Windows sixty four bit system असेल तर त्या संगणकातील सी ड्राईव्हमधील program file eighty six bit आणि जर आपला संगणक Windows thirty two bit system असेल तर प्रोग्राम फाईल हा फोल्डर ओपन करावा व त्यामधील EGRAM Soft या फोल्डरवर राईट क्लिक करावे व प्रॉपर्टीज हा पर्याय निवडून घ्यावा. आता प्रॉपर्टीज विंडोमध्ये सिक्युरिटी या टॅबवर क्लिक करावे व त्यानंतर एडिट बटनवर क्लिक करावे. पुढील विंडोमध्ये तुम्हाला सर्व युजर्सची यादी दिसेल. त्यामधील कम्प्युटरचा युजर सिलेक्ट करावा. त्या युजरला परमिशन्स देण्यासाठी परमिशन्स फॉर युजर या राखण्यातील सर्व पर्यायासमोर अलाउ खालील फुल कंट्रोल या चेकबॉक्सवर क्लिक करावे. त्यानंतर ओके या बटनवर क्लिक करावे. त्याचप्रमाणे आपल्या संगणकाच्या ट्रस्टेड इन्स्टॉलर या युजरसाठी परमिशन्स द्यावेत. अशाप्रमाणे युजर परमिशन्सची ही प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण होईल. EGRAM इन्स्टॉलेशन व युजर परमिशन ही प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर आपण EGRAM Soft लॉग इन करू शकता. EGRAM सॉफ्टमध्ये ग्रामपंचायतीचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमच्याजवळ एल जी डी कोड असणे आवश्यक आहे. ही प्रणाली आपल्या संगणकामध्ये इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला C S C E R P ॲप्लिकेशनमधून एक EGRAM soft underscore Panchayat Mitra dot E X E हा इन्स्टॉलर, दोन ॲक्सेस की, तीन डेटा फाईल सिंक्रोनायझेशन ही फाईल डाउनलोड करून घेणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा एल जी डी कोड माहीत असणे आवश्यक आहे. आता आपल्या डेस्कटॉपवरील EGRAM Soft च्या आयकनवर डबल क्लिक करा. तुमच्या समोर EGRAM सॉफ्टची लॉग इन विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये युजर या पर्यायासमोर सेटअप ॲडमिन व पासवर्ड या पर्यायासमोर सेटअप ॲडमिन टाईप करून लॉग इन या बटनवर क्लिक करा.
लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर ग्रामपंचायत तपशील ही विंडो दिसेल. त्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतचा अचूक एल जी डी क्रमांक एंटर करावा व कीबोर्डवरील टॅब बटन प्रेस करावे. एक. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीची माहिती डिस्प्ले होईल. ही माहिती बरोबर असल्याची खात्री करून साठवणे या बटनवर क्लिक करावे, म्हणजे ग्रामपंचायतीचे रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. दोन. आपल्या ग्रामपंचायतीची माहिती साठवल्यानंतर बाहेर या बटनवर क्लिक करावे. तीन. पुन्हा डेस्कटॉपवरील EGRAM सॉफ्टच्या आयकनवर डबल क्लिक व सेटअप ॲडमिन या युजरने लॉग इन करावे. ग्रामपंचायतीचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपणास दोन युजर तयार करावयाचे आहेत. युजर तयार करण्यासाठी प्रथम ॲक्सेस की डाउनलोड करून ठेवा. नंबर एक, केंद्र चालक ॲक्सेस की केंद्र चालकांच्या ई आर पी लॉग इन मधून डाउनलोड करावी. नंबर दोन, ग्रामसेवक ॲक्सेस की ग्रामसेवकांच्या ई आर पी लॉग इन मधून डाउनलोड करावी. युजर रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. पुन्हा डेस्कटॉपवरील EGRAM सॉफ्टच्या आयकनवर डबल क्लिक करा व सेटअप ॲडमिन या युजरने लॉग इन करा. प्रथम केंद्र चालकाचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही डाउनलोड केलेली ॲक्सेस की निवडण्यासाठी ती आपल्या संगणकातून सिलेक्ट करा. तेव्हा तुम्हाला उपयोगकर्त्याची सर्व माहिती दिसेल. आपल्या समोर उपलब्ध झालेली माहिती योग्य आहे याची खात्री करून आपला केंद्र चालक युजरसाठी पासवर्ड एंटर करावा व तोच पासवर्ड पुन्हा एंटर करावा. दोन्ही पासवर्ड सारखे आहेत याची खात्री करा व साठवणे बटणावर क्लिक करा. माहिती साठवल्यानंतर बाहेर या या बटणवर क्लिक करावे. पुन्हा डेस्कटॉपवरील EGRAM सॉफ्टच्या आयकनवर डबल क्लिक करा व सेटअप ॲडमिन या युजरने लॉग इन करा. ज्याप्रमाणे केंद्र चालकाचे युजर रजिस्ट्रेशन पूर्ण केले त्याप्रमाणे ग्रामसेवक युजर रजिस्ट्रेशन करावे. त्यावेळी ग्रामसेवकांच्या ई आर पी लॉग इन मधून डाउनलोड केलेली ॲक्सेस की वापरावी. टीप नंबर एक, पासवर्ड कमीत कमी चार डिजिटचा अल्फा न्यूमरिक असावा. दोन, आपण आपल्या ग्रामपंचायतच्या केंद्र चालकाचे व ग्रामसेवकांचे युजर आणि पासवर्ड जतन करून ठेवावेत. तीन, आपल्या ग्रामपंचायतीचे केंद्र चालकाचे व ग्रामसेवकांचे युजर रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. आता आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या एक ते तेहतीस नमुन्यातील नोंदी करू शकता.
धन्यवाद मित्रांनो. EGRAM Soft प्रणालीच्या इन्स्टॉलेशनची माहिती काळजीपूर्वक पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. ह्या व्हिडिओ संदर्भात अधिक माहिती training material H T T P S colon backslash backslash M H dot G O V two E G O V dot com या संकेतस्थळावर आपल्या लॉग इन मध्ये उपलब्ध आहे. तसेच ही प्रशिक्षण सामुग्री training material E G O V Connect mobile app व अँड्रॉइड, I O S दोन्हीमध्ये उपलब्ध आहे.